हाय, हॅलो, नमस्कार. आणि आज आपण जाणार आहोत सह्याद्रीच्या कड्याकपारीतल्या काही ठिकाणांना भेटी देण्यासाठी. आजच्या भटकंतीमध्ये आपण पहिल्यांदा जाणार आहोत कोल्हापूरपासून अवघ्या साठ किलोमीटरवर असणाऱ्या पालेश्वर धबधब्याला. यानंतर तिथून चौदा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पावनखिंडीलाही भेट देणार आहोत. पावनखिंडीपासून पंधरा किलोमीटरवर असणाऱ्या विशाळगडलाही आपण जाणार आहोत आणि त्यानंतर अनुस्कुरा घाट आणि तिथूनच नऊ किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या बर्की धबधब्यालाही जाणार आहोत. एकंदरीत ही संपूर्ण ट्रिप एका दिवसात होऊ शकते, पण आम्ही दोन दिवस केली. आम्ही मात्र कोल्हापुरातून केरली मार्गे मसाई पठार मार्गे या ठिकाणाकडे गेलो, पण पुण्याकडून, सांगलीकडून, साताऱ्याकडून येताना शिराळ्या मार्गे आपण डायरेक्ट मलकापूर गाठू शकतो. मलकापुरातून डावीकडे पावनखिंडीकडे ज्यावेळी आपण टर्न घेतो त्यानंतर सात ते आठ किलोमीटर अंतरावरती आपल्याला पालेश्वर हा धबधबा लागतो. या भागाकडे मात्र पाऊस असा जोरदार असतो. मुसळधार पावसामुळे जरी आपण कारने येणार असो तरीही इथं आल्यानंतर कार अलीकडे लावावी लागते आणि या डॅमच्या बाजूनं समोर दिसतोय हा डॅम आहे पालेश्वर डॅम, आणि याच्या बाजून आपल्याला चालत जावं लागतं पुढंपर्यंत. आणि जिथं हा धबधबा आहे सांडव्यातून खाली येणाऱ्या पाण्यापासून बनलेला धबधबा, तिथपर्यंत पाच दहा मिनिटांचं अंतर चालत जावं लागतं किंवा मोठी गाडी जर असेल, टॅक्सी वगैरे असेल तर या रस्त्याने जाऊ शकते. धबधब्यात जाऊन भिजण्यापेक्षा अशा पावसात भिजत जाण्याची मजा आम्ही घेतली. हो, पावसात, बद्या पावसात आता आम्ही पालेश्वरच्या धबधब्याजवळ आलोय आणि हा पालेश्वरचा डॅम, हे पूर्ण पिचिंग आहे, आजूबाजूला पूर्ण शेती आहे आणि आमच्या सरांचं सांगलीचा गँग. सो आता आज आपण पालेश्वरापासून परत पावनखिंडला जाणार आहोत. पावनखिंडीतनं मग अनुस्कुरा आणि अनुस्कुऱ्यातनं मग बर्की धबधबा. यो हो, मस्त असं निसर्ग झालेला आहे आणि धबधबा पाऊस पडून गेलेला आहे. रस्त्यावरनं पाणीच पाणी सगळीकडनं, असं छोटे छोटे धबधबे तिथे तयार झालेत प्रत्येक ठिकाणी, शेतात आलेलं पाणी. त्याच्यावरती पालेश्वर डॅम आहे आणि इथं हा पालेश्वरचा धबधबा. हा समोर दिसतोय तो पालेश्वरचा धबधबा. या ठिकाणी दुसऱ्या बाजूने खाली जाता येतं पूर्ण धबधब्यापर्यंत. आम्ही ज्यावेळी पोहोचलो त्यावेळी पाणी कमी होतं, परंतु त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी बऱ्यापैकी इथं आलं. मुळात त्या धबधब्याला पाणी वरती जो तलाव आहे तो भरल्यानंतर त्याच्या सांडव्यातून जे खाली येतं त्याच्यापासून हा धबधबा तयार होतो. डॅम भरलं की ह्या सांडव्यातनं जे पाणी येतं त्याचा हा धबधबा तयार होतो. बऱ्यापैकी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळं हे आजूबाजूची शेती आणि इथं आपण कन्स्ट्रक्शन वगैरे दिसते आता. आणि हा पालेश्वरचा डॅम, या सांडव्यातून पाणी पुढे जातं आणि याच्या इथं खालच्या बाजूला इथं धबधबा आहे. इकडे कुठेही फिरताना डोंगर दऱ्यामध्ये असे चकचकीत रस्ते आपल्याला पक्के रस्ते बघायला मिळतील. अशा रस्त्यांनी ड्रायव्हिंगला एक वेगळीच मजा येते. मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत पावनखिंडीकडे. पन्हाळा पावनखिंड हा अठ्ठेचाळीस किलोमीटरचा ट्रेक याआधीच मी केलेला आहे. त्याचाही व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तीही आवर्जून पहा.
या हिरवळीनं नटलेल्या डोंगरांवरती गुरं वगैरे चरत असताना लोकांना फोटो काढण्याचा मोह मात्र आवरत नाही. खूप सारे लोक इथे थांबतात. मित्रांनो, विशाळगड, पावनखिंड, अनुस्कुरा घाट या परिसरातलं हे गजापूरचं धरण, गजापूरचं जंगल असेल, इथं शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि इथं खूप मोठा इतिहास आहे, शिवकालीन इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून विशाळगडला जाताना ज्या जंगलातून वाटेने गेले त्याचाच एक भाग, काही भाग इथं पुढे आपल्याला लागतो या रोडवर. जंगलातून याच मार्गाने येऊन छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे सरदार आणि मावळे याच मार्गाने पुढे घोडखिंडीकडे म्हणजे पावनखिंडीकडे उतरले होते. ही जागा आपल्याला पांढरपाण्याच्या थोडीशी अलीकडे लागते.
घोडखिंड.
त्याच खिंडीला पांढरपाण्याकडे पण जातात.
तिथं न्यायचं असं ठरलं ना.
मित्रांनो, ज्या वाटेने छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय चालले होते त्या वाटेला पाहताना आजही अंगावरती काटा येतो. मध्यरात्री मुसळधार पावसामध्ये या वाटेने जाणाऱ्या त्या लोकांची काय ताकद असेल याचा अनुभव आपण घेऊ शकतो. हा अनुभव घ्यायचा असेल तर पन्हाळा पावनखिंड हा जो ट्रेक आहे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा, तो तुम्ही आवर्जून करा. काही वेळेला इथं इतका पाऊस असतो की समोर वायफर फुल स्पीडमध्ये लावला तरी दिसत नाही समोरचं. मग अशा वेळी काय, धो पावसामध्ये धुंद पावसाचा अनुभव घेत निवांत गाडी ड्राईव्ह करायची. या रोडला थोडं पुढं आल्यानंतर अचानक असा हा राईट टर्न येतो जो डायरेक्ट पावनखिंडीकडे आपल्याला घेऊन जातो. इथून दोनशे तीनशे मीटर अंतरावरती डाव्या बाजूला पार्किंग आहे, जिथं आपण गाडी पार्क करून तिथून खाली उतरावं लागतं पावनखिंडीमध्ये. जय शिवाजी महादेव.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
आमच्या देशपांडे सरांनी अशा घोषणा देऊन इथल्या वातावरणात एक वेगळं चैतन्य निर्माण केलं आणि इथून पुढे आम्ही निघालो विशाळगडला. पूर्वी खेळणा असं नाव असणाऱ्या या गडाच्या विशालपणामुळे महाराजांनी याला विशाळगड असं नाव दिलं. या भागातील शेतकऱ्यांची सध्या भाताच्या रोपांची लागवण चालू आहे चिखलगुट्टा करून.
अतिशय डोंगर दऱ्यात आणि घाटमाथ्यावरनं जावं लागतं आपल्याला विशाळगडाला. इकडच्या मोठ्या पावसामुळं कधी कधी समोर दिसत नाहीच, परंतु त्याचबरोबर इकडं धुकंही असं असतं की ज्याच्यामुळे व्हिजिबिलिटी खूप कमी होते. सह्याद्रीच्या सर्वात घाटमाथ्यावरती आता आपण जात आहोत, त्यामुळं इथं कायमच पावसाळ्यात धुकं असं दिसेल आपल्याला. आणि यामुळेच आम्ही विशाळगडावरती गेलो, मात्र तिथं जास्त काही शूट करू शकलो नाही, कारण खूप सारं धुकं होतं. वाऱ्यामुळे इथं मात्र मी काय बोलतो याचा आवाजच येत नाही आहे. आणि यानंतर आम्ही डायरेक्ट गाठलं ते अनुस्कुरा घाट आणि तिथलं आमचं रिसॉर्ट.
इथे थांबलोय आता रिसॉर्टला की इतका पाऊस आहे आजूबाजूला, धो बद्या पाऊस आणि लाईट पण नाही आहे. काल इथं डाम कोसळले म्हणे, या भागात कुठंच लाईट नाही आहे. दोन दोन दिवस लाईट नाही आहे इकडं. आज पण येण्याची शक्यता नाही. फोन चार्जिंग वगैरे काही काही करणं करता येत नाही आता. आणि पाऊस इतका आहे की मला बाहेर फ्रेश होऊन आलं तर मी गाडीत बसलो, कारण गाडीत थोडंसं उबदार वातावरण आहे, कारण पॅक केल्यानंतर, नाहीतर बाहेर.
चिपचिपीत भिजला असल्यामुळे मात्र आम्ही इथं स्टे केला आणि सकाळी उठून अनुस्कुरा घाटात पहिल्यांदा गेलो.
घाटात मला वाटतं धुका असणार आहे लईच.
अनुस्कुरा घाट माझ्या मागे दिसतोय हा बर्कीचा डॅम आणि बरोबर याच्यावरती इथं बर्कीचा धबधबा आहे. अनुस्कुऱ्यातनं जवळपास नऊ किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या बर्की या गावात आम्ही पोहोचलो. बर्कीचा धबधबा तर सुप्रसिद्ध आहेच, परंतु त्याचसोबत इथं बर्कीचा हा डॅमही आहे, ज्याच्यात आता बोटिंगची व्यवस्थाही आहे, जी डायरेक्ट आपल्याला धबधब्यापर्यंत सुद्धा घेऊन जाते. या धबधब्याकडे जाताना जळूपासून काळजी घ्या असं आमच्या सरांनी आम्हाला सांगितलं होतं. जळू काय आम्हाला सापडलं नाही, परंतु वाट मात्र खूप छान मिळाली. आणि मी एक आवर्जून सांगेन की शूज इकडे जर येणार असाल तर शूज व्यवस्थित घालून या. इथून काय सटकत नाहीत पाय, कारण दगड वगैरे व्यवस्थित टाकलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे रेनकोट वगैरे असेल तर खूपच छान, कारण वरून पाऊस एकसारखा पडत असतो आणि त्यामुळे आपल्याला कुठे थांबावं लागत नाही. किर्र दुपारच्या एक वाजताचं किर्र वातावरण, वरून रिमझिम पाऊस आहे, वातावरणात थंडावा आहे, परंतु तरी पण घाम फुटलाय, कारण आम्ही अशा रस्त्यानं चालत आलोय. आणि अजून वरती असा हा चढ चढत जायचा धबधब्यापर्यंत, आणि धबधब्याचं पाणी खाली आलेलं आहे एकदम. या नदीच्या काठावरनं ही वाट केली आहे धबधब्यापर्यंत जाण्यासाठी. त्यामुळं पावसाळ्यामध्ये सहसा आपण तरुणाई मॅक्झिमम धबधब्यांना जायला प्राधान्य देतो.
खूप चांगल्या सुविधा आहेत आजकाल धबधब्यांना सगळीकडेच, फॉरेस्ट खात्यापासून शासनानं सगळीकडे केलेल्या आहेत. परंतु एक चूक आपल्याकडनं काय होते की असं पाणी जे असतं, असं प्रवाह असतोय, आपला अंदाज नसतो आणि आपण सहसा मजा वाटते म्हणून या पाण्यात इथं उतरा, पाय बुडवा, दंगा करा असं करतोय. आणि अशा वेळी जंगलात अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो, पाऊस जरासा वाढला वरती की अचानक वेगानं पाणी येतंय आणि काही ॲक्सिडेंट झाले. आता सध्या आपण या दरम्यानच्या काळात काही व्हिडिओ बघितले, त्यामुळं मुळात मी तर हे प्राधान्यानं कित्येक वर्षापासून पाळलं की मी कधीही धबधब्यात भिजायला जात नाही, कधीच नाही. मी फक्त जास्त असं पावसात भिजेन, धबधब्याच्या बाजूनं त्याचा जो फील आहे, निसर्ग आहे, तो फील घेत आपण त्या निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. या व्यतिरिक्त जो दंगा आहे तो आपण इतर कुठेही करू शकतो, परंतु या धबधब्यात ते सहसा करू नये, कारण सगळं पाणी मोबाईलवरती येतंय. वाव, इकडून सुद्धा वरती इकडून आपण जाऊ शकतो आणि हा पाण्याचा प्रवाह.
मुळातच आपण अशा निसर्गामध्ये दंगा करायला जाण्यापेक्षा त्या निसर्गाशी एकरूप होण्यासाठी जात असतो. यामुळेच असेल आपल्यातला नैसर्गिकपणा, जिवंतपणा अधिक खुलतो. प्रत्येकाच्या धारणा शेवटी वेगवेगळ्या असू शकतात, पण एक मात्र नक्की, निसर्ग आपल्याला खूप काही देऊन जातो. नजर सुखावतेच, मनही खूप तृप्त होऊन जातं, परंतु त्याचबरोबर अनेक साऱ्या अशा गोष्टी होतात. याबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.